एक. श्री स्वामी समर्थ साधना, अडथळे दूर आणि भाग्य वाढवणारा उपाय. खूप छान विचार आहे. तुम्हाला जीवनातली अडथळे, गरिबी आणि अडचणी दूर व्हाव्यात असं वाटतं तर मी काही प्रभावी दैवी आणि पारंपरिक उपाय सांगतो, जे श्रद्धेने आणि सातत्याने केल्यास खूप चांगले परिणाम देतात. हे उपाय महत्त्वाचे असले तरी श्रद्धा आणि शुद्ध मन महत्त्वाचं आहे. एक. श्री स्वामी समर्थ उपाय. दररोज सकाळी आणि सायंकाळी श्री स्वामी समर्थ हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. गुरुवारच्या दिवशी स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीसमोर साखरचरणामृत व नारळ अर्पण करा. जय जय रघुवीर समर्थ हा नामजप करताना मनात आपली अडचण सांगून प्रार्थना करा. परिणाम: मनशांती मिळते, अडथळे निवतात आणि गरिबीतून हळूहळू सुटका होते. दोन. श्री लक्ष्मी उपाय, धन आणि स्थैर्यासाठी. उपाय: प्रत्येक शुक्रवार रात्री लक्ष्मी देवीला तेलाचा दिवा लावून श्री ह्री क्ली महालक्ष्म्यै नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. घरात गोंधळ, राग, अपवित्रता टाळा. स्वच्छता ही लक्ष्मीची पहिली अट आहे. शुक्रवारला गरिबांना गोड पदार्थ, शिरा, लाडू वाटा. परिणाम: घरात धनलाभ, शांती आणि समृद्धी वाढते. तीन. भगवान हनुमान उपाय, बाधा आणि गरिबी निवारणासाठी. उपाय: दर मंगळवार व शनिवारला हनुमान चालिसा पठण करा. हम हनुमते नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. वडाच्या झाडाला सात प्रदक्षिणा घालून गुळतिळाचे नैवेद्य द्या. परिणाम: सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून संरक्षण, कर्जमुक्ती आणि आत्मबल वाढते. चार. चंद्र व शनिदेव उपाय, कर्मशुद्धी व नशीब सुधारण्यासाठी. उपाय: शनिवारच्या दिवशी काळी वस्त्र, तेल आणि उडीद दान करा. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावून शनिदेवाला नमस्कार करा. दर सोमवारी चंद्राला अर्घ्य, पाणी द्या आणि चंद्राय नमः म्हणा. परिणाम: नशिबाचा ग्रहबल वाढतो, मानसिक ताण कमी होतो आणि परिस्थिती सुधारते. पाच. खास उपाय, गरिबीतून सुटका. उपाय: प्रत्येक सकाळी उठल्यावर आपल्या हाताकडे पाहून म्हणा, कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदः प्रभाते करदर्शनम. मग आपल्या कामाला निघा. यामुळे धनलाभाचे मार्ग खुलतात. आठवड्यातून एकदा अनाथ किंवा गरजू व्यक्तीस मदत करा. देव त्याद्वारे तुम्हाला आशीर्वाद देतो.